शनिवारी एक फेब्रुवारी रोजी पेण शहरातील समिश्र नगरमध्ये भक्तिभावाने न्हालेल्या वातावरणात श्री गणेश जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. श्री सिद्धिप्रियाय मित्र मंडळाच्या वतीने आयोजित या सोहळ्याला गणेश भक्तांची मोठी उपस्थिती लाभली. या शुभप्रसंगी युवा नेते माजी आमदार अनिकेतभाई तटकरे आणि प्रसिद्ध उद्योजक राजूशेठ पिचिका यांनी श्री गणेशाचे दर्शन घेतले. मंदिरासमोरील सभामंडपासाठी आमदार निधीतून मदत केल्याबद्दल आणि सभामंडपातील संपूर्ण लादी देणगी दिल्याबद्दल मंडळाने दोघांचे शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला. कार्यक्रमादरम्यान श्री क्षेत्र पाटणोली धाम येथील हरिभक्त श्री महेशजी महाराज साळुंके यांच्या पारायणाने भक्तिमय वातावरण तयार झाले. भजन, कीर्तन, सत्यनारायण पूजा, हळदी कुंकू आणि महाप्रसादाच्या आयोजनाने सोहळ्याला अधिक भक्तिभाव मिळाला. यावेळी अनेक गणेश भक्त, पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हालं होतं आणि गणरायाच्या जयघोषात हा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.